नमस्कार. आपण <clears throat> पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं स्वागत करत आहे. जे थायलंडच्या इथून सुरू तिचा ज्याचा ज्या वादळाचा केंद्रबिंदू आहे तिथून निघालेलं मोन्था हे वादळ भारतात पण पोच पोच कालच पोचलेलं आहे. भारतातील आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्याच्या सीमावर्ती भागात वादळाचा व वाऱ्याचा दोनशे किलोमीटरच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त वेग होता. या वादळामुळं कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं मराठवाड्यातील जवळपास आठही जिल्ह्यात पाऊस झाला आहे. पण त्यातही बीड, लातूर, परभणी या जिल्ह्यात पाऊस धुवाधार असा पाऊस झाला आहे. लातूर जिल्ह्यातील <clears throat> Rena नदीला परत यावेळी पूर आलेला असून या पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांच्या शेतात त्यांनी काढून ठेवलेल्या सोयाबीनची आणि इतर पिकांची बुचाडं त्या पुरात वाहून गेलेली आहेत. त्याचा ती कशी वाहत गेली, किती वाहत वाहिली असतील हे याचं आपल्याला सोबतच्या व्हिडिओहून आकलन होऊ शकतं. त्यामुळं हा पाऊस आता <clears throat> आणखी किती दिवस मुक्कामाला राहतो याकडं शेतकरी लक्ष ठेवून असणार आहे. या पावसामुळं साहजिकच रबीची पेरणी पण लांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. <clears throat> परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीत जवळपास अकरा हजार कोटीचं कोटीच्या अनुदान आणि मदतीला मंजुरी देण्यात आली असून ते लवकरच शेतकऱ्यांना वाटप करण्यात येईल असं सरकार सांगतंय. मात्र दिवाळीपूर्वी आम्ही मदत आणि अनुदान वाटप करू, ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशा असं जरी सांगितलं सांग सरकारनं सांगितलं होतं, पण तो शब्द काही त्यांना पाळता आलेला नाही. हेही शेतकरी विसरलेले नसतील हे मात्र नक्की. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यांच्या पिकवलेल्या अन्नधान्याला योग्य असा दर मिळावा आदी मागण्यांसाठी जवळपास सत्तावीस तासापासून नागपूरच्या <clears throat> येथे ठाण मांडून बसलेले माजी आमदार, माजी राज्यमंत्री, प्रहार संघटनेचे सर्वे सर्व असलेले ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, त्यांच्यासोबत वामन चटप, माजी खासदार राजू शेट्टी अशी अनेक मंडळी पण तिथं आहेत. आणि अद्याप सरकारनं या आंदोलकाशी चर्चा केलेली नाही. मात्र सरकारचं एक शिष्टमंडळ मंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह नागपूरमध्ये दाखल झालं असून ते थोड्या वेळा वेळातच आंदोलकाशी चर्चा करेल असं सांगितलं जातं. इकडं मुंबई उच्च न्याय न्यायालयानं सुमोटो <clears throat> दाखल करत बच्चू कडूंचं आंदोलनाला बेकायदेशीर ठरवत ते हे आंदो आंदोलकांनी जिथं ठाण मांडलं आहे ती जागा तर सायंकाळी सहापर्यंत रिकामे करण्याचे आदेश दिले होते, परंतु आंदोलक अजूनही तिथेच असल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. त्यामुळं आता हे आंदोलन आंदोलकाशी सरकार काय चर्चा करते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस <clears throat> आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा काय संदेश घेऊन आशिष जयस्वाल बच्चू कडूंना भेटतात आणि ते तो निरोप सांगतात, त्यावर बच्चू कडूंची काय प्रतिक्रिया येते आणि जमलेले हजारो आंदोलक सरकारच्या निरोपाचा निरोपाला कसं उत्तर देतात हे पा आपल्याला पाहावं लागेल आणि त्यावरच मग नंतर आंदोलन थांबतं का चिघळत जातं हे याचं <clears throat> उत्तर आपण संपूर्ण महाराष्ट्राला मिळेल. आजच्या आंदोलनामुळं नागपूर शहरातून शहराच्या लगत होऊन जाणारे सर्वच महामार्ग ठप्प झालेले आहेत. आंदोलकांनी रेल्वे रोको पण केल्यामुळं रेल्वेच्या वाहतुकीवर पण त्याचा परिणाम झाल्याचं दिसून आलेलं आहे. जनसामान्यांना या आंदोलनाचा त्रास झाला असणार हे निश्चितच आहे. मात्र शेतकरीही आम्हाला जो त्रास होतो त्या त्रासातून आम्हाला कुणी मुक्त करणार आहे की नाही, कोणी आम्हाला आधार म्हणून मागं उभा राहणार नाही, यासाठी तिथं आंदोलन करत आहेत. आंदोलनावर ते ठाम आहे.
का हो?
गाणं पाणी.
हे बघा आले. जी.
का मोठी बनी माय बाबा, सहा पिशव्याची बनी माय म्हणून. हा, सहा पिशव्याची आहे म्हणा.
सहा पिशव्याची. सहा पिशव्याची.
दिलीप काकाची आहे म्हणा.
हा बा.
फुटत्यात रे बन मी. हा.
अबा, ही तर सेंटरला घेऊन धडकायली बुवा. धडकली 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 धडकली.
बा बा बा. फुटलं फुटलं. आलं आलं. काय हो का सोयाबीन?
हो का सोयाबीन?
हो का सोयाबीन? अजून एक आली काय?
अजून एक.
धाराशिव जिल्ह्यातील भाजपचे नेते, तुळजापूरचे आमदार, माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील यांनी गेल्या महिन्यात घोषणा केल्याप्रमाणे काल रोजगार मेळावा मेळावा पुष्पक मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याचं उद्घाटन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते झाले. त्यांनी जमलेल्या युवकांना मार्गदर्शनही केलं. या मेळाव्यात जवळपास बावीसशे बेरोजगार तरुणांनी तिथं गर्दी केली होती आणि त्यापैकी जवळपास पाचशे लोक पाचशे रोज बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाल्याची माहिती सांगितली जात आहे. तर जवळपास तेवढ्याच जणांचं नंतर त्यांची कंपनी थेट त्यांना कंपनीत बोलवून इंटरव्ह्यू घेणार असून त्यांनाही रोजगार उपलब्ध होईल अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या समर्थकांनी दिली आहे. या मेळाव्याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जनता सहकारी बँक बँकेचे संचालक आणि सिद्धिविनायक परिवाराचे सर्वेसर्वा असलेले दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. पायाळ यांनी हा रोजगार मेळावा <clears throat> मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि त्यांनी व्यवस्थित आयोजन केल्यामुळं इथं गोंधळ वगैरे उडाला नाही आणि सर्वांना मुलाखती देण्याचं त्यांचे रिझ्यूम त्या त्या कंपन्यांकडे सादर करण्यालाही वेळ मिळाला. या मेळाव्यासाठी बावन्न कंपन्याचे अधिकारी, कर्मचारी या बेरोजगारांचे रिझ्यूम आणि त्यांच्या मुलाखती देण्यासाठी उपस्थित होते.
जे आपण प्रारंभी एक फोटो टाकला आहे तो फोटो <clears throat> आपल्याच राज्यातील शहराचा शहराचा आहे आणि ते शहर आता फार टुमदार झाल्याचं ते पाहायला मिळतं. तेथील रस अनेक रस्ते चांगल्या स्थितीत आहेत, कुठं कुठं तरी खड्डेमय रस्ते असते त्याही शहरात आहेतच, परंतु धाराशिव शहराची जी बकाल अवस्था सर्वांनी मिळून केलेली आहे आणि नागरिकांना दररोजचा त्रास सहन करावा लागत आहे, त्यामुळं हे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच मनात प्रश्न येतो की आपलं धाराशिव असं धाराशिवचं रूपडं असं क कधी पालटेल आणि बऱ्यापैकी रस्ते, धूळविरहित रस्ते, गटारे पा पा गटाराचं पाणी रस्त्यावर येत नाही, कचरा कुठं साठलेला नाही, असं चित्र कधी पाहायला मिळेल हा प्रश्न मलाही पडला, तुम्हालाही पडेल. त्यासाठी मग सर्व पक्षाच्या धुरीणांनी एकत्र बस एकत्र न नाही बसले तरी चालतील, परंतु शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे, हीच नागरिकांची मागणी आहे.
हम्म.
स्टेशन बाहेर स्वरूप आहे असं त्याला एखाद्या किल्ल्यासारखं हे दिलेलं आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
आपलं काही सगळंच वाईट आहे वगैरे असं म्हणत त्यावर टीका करत बसण्यापेक्षा दुसरंही एक सुखदायक चित्र सध्या जे रेल्वेनं प्रवास करतात त्यांना ती पाहायला मिळते. धाराशिव रेल्वे स्टेशनचं अगदी इमारत बाहेरून जसं काही हा किल्ला आहे असं किल्ल्यासारखं त्याला बाहेरून रुपडं देण्यात आलं आहे. जिथं गाड्या वगैरे थांबतात, प्रवासी येऊन रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करतात, त्याच्या समोरच्या बाजूलाही तसंच किल्ल्यासारख्या भिंती करण्यात आलेल्या आहे. आणि मध्ये <clears throat> आता नेमका डबा कुठल्या ठिकाणी लागेल याचेही साईन बोर्ड आहे. अनाऊन्स पण वेळ व्यवस्थित केलं जाते. रेल्वे स्टेशनच्या आतीलही पण काम पण चालू आहे. आता काल परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीत आपल्या सोलापूर ते तुळजा तुळ सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वे मार्गासाठी आणि धाराशिव रेल्वे स्टेशनला जंक्शन करण्यासाठी आणि त्याचं परत आणखी रूप पालटण्यासाठी म्हणून मंत्रिमंडळानं तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या खर्चाला मान्यता दिली आहे. आणि ही मान्यता दिल्यामुळे रक्कम रेल्वेकडे वर्ग झाल्यानंतर रेल्वे मार्गाच्या कामालाही गती मिळेल आणि स्टेशनच्या तिथेही जंक्शनच्या साठी लागणारे सर्व सुखसुविधा तिथं उपलब्ध होतील. प्रवाशांनाही आरामदायक रेल्वे स्टेशनमध्ये बसता येईल, आ आपली गाडी आल्यानंतर त्या गाडीत चढता येईल, अशी व्यवस्था तिथं होईल अशी आशा बाळगूया. आज आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.